प्रभाग क्रमांक 28 तंतनगर अंबड लिंक रोडवर भाजपा प्रणित जय श्रीराम मित्रमंडळ आणि अंबिका मित्रमंडळ राज्य परिषद सदस्य तथा मनपा माजी सभागृह नेते बाळासाहेब विनायक पाटील, भाजपा युवा मोर्चा महानगर सरचिटणीस अमोल बाळासाहेब पाटील तसेच जय श्रीराम मित्रमंडळ अध्यक्ष देवा सांबरे यांच्या आयोजनात भव्य नवरात्र उत्सव दांडिया रासचे आयोजन नवरात्र उत्सवात करण्यात आले. या नवरात्र उत्सवात महिला आणि युवतींसाठी भव्य होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येऊन सेलिब्रिटी अँकर प्रतिभा पाटील यांनी उपस्थितीत नवरात्र उत्सवानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रमाचा महिलांनी मनमुराद आनंद घेत विविध खेळात सहभागी होत मनसोक्त उखाणे घेतले.
वहिनी उघड रोज.
हे खूप झाले.
शाळेला उशीर होतो. आज
अरे थांबा थांबा, गेम खेळायचं की नाही? डान्स करण्यातच मजा येते. आता मी सांगते काय करायचंय. हे आपल्याकडे दोन रिंग आहेत, ठीक आहे. एक रिंग मी आतल्या सर्कलला देते. पुढे या.
सून म्हणते सासूला, सून म्हणते सासूला, पाणी नाही नळाला. सासू म्हणते सुनेला, मत दे अमोल दादाला, पाणी येईल नळाला.
क्या बात है, जोरदार टाळ्या.
काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा, अमोल दादाला मत द्यायला शेजारणीला बोलवा.
ये बात.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, अमोल दादा निवडून येवो, गराडा मागते जगदंबा पुढे.
क्या बात है, क्या बात है.
अजून एक. उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, चारी दिशेला नाद घुमला कमळाचा, चारी दिशेला नाद घुमला कमळाचा, अमोलदादाचा प्रचार प्रचार करायचा आहे आपल्या सगळ्यांना.
येस, एक नंबर ताई.
सगळे असे एकत्र राहू ह्या निमित्ताने मी माझं स्वतःचं उखाणा घेते आता. शब्द तेथे अक्षर, अक्षर तेथे वाक्य, वाक्य तेथे कविता. सुनील आणि अनिता म्हणजे सागर आणि सरिता.
क्या बात.
बसून आणि संजय रावांच्या मांडीवर पेढे खाते बसून.
अगं बाई. चला मावशी.
सोन्याची सायकल चांदीच्या तारा, ज्ञानदेव राव बसले पलंगावर, मी घालते वारा.
अरे बापरे, या त्यांच्या मांडीवर बसून पेढे खाणार आहेत, एक जण वारा घालणार आहे. चांगली सुख.
काटकर. स्वामी समर्थांच्या केंद्रात औदुंबराच्या झाडाची खून, सचिन रावांचं नाव घेते काटकरांची सून.
क्या बात आहे, सुंदर उखाणं, जोरदार टाळ्या. चला नेक्स्ट, या या ताई, पुढे या.
प्रतिभा पाटील. कोपरगावाचे गणपतीचे मंदिर आहे दृश्यल, मनोहर पाटीलचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात आहे, सुंदर उखाणा. नेक्स्ट. हा.
आबारावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
एक.
थांबा जरा, आठवू द्या, आत्ताच पाठ केलंय. हा.
अमोल भाऊंनी बोलवलं आम्हाला सुवासिनींच्या मेळात. अमोल भाऊंनी बोलवलं आम्हाला सुवासिनींच्या मेळात. ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या खेळात.
क्या बात आहे. जरी अमोल भाऊंचं नाव
त्याला मराठीत म्हणतात भारत माता, नाशिकची यात्रा आहे कालिका माता. दररोज दांडिया खेळायला मी येते येता जाता, अमोल दादा हेच आमचे भावी नेता.
क्या बात आहे. ताई, नाव सांगायचंय.
माझं नाव योगिता मेदने.
योगिता मेदने उत्तेजनार्थ बक्षिसाच्या मान.
नवरात्रामध्ये आहे आज रंग जांभळा, अमोलदादांनी इथे मांडला पैठणीचा सोहळा. सगळ्यांनी आता नाव ऐका हेमराजांचे, हृदयाचे ठोके सांभाळा.
अगं.
गेल्या 10 दिवस नवरात्र उत्सव महिलांचा प्रचंड प्रतिसादात नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. 10ही दिवस आयोजकांच्या वतीनं उत्कृष्ट खेळ खेळणाऱ्या महिलांना बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमासाठी आमदार सीमा हिरे, अविनाश पाटील, शरद फडोळ, डॉक्टर गणेश पवार, आदित्य दोंदे, भगवान बर्के यांच्यासह गेले 10 दिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मंडळाला भेटी दिल्या. नवरात्र उत्सवाच्या शेवटच्या दिवशी होम मिनिस्टरच्या खेळाच्या माध्यमातून उत्कृष्ट खेळ खेळणाऱ्या महिलांना भरपूर बक्षीस आयोजकांच्या वतीनं देण्यात आले. यावेळी प्रभागातील महिलांनी युवा नेते अमोल पाटील या प्रभागाचे नेतृत्व करून महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी होम मिनिस्टर सेलिब्रिटी अँकर प्रतिभा पाटील यांनी आयोजकांचे आभार मानत उपस्थित महिलांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या.
प्रश्न आहेत प्रामुख्याने अमोलदादा स्वतः तिथे जाऊन सॉल्व्ह करत असतात आणि म्हणूनच तरुणांमध्ये सगळ्यात जास्त लोकप्रिय नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तर अशा नेतृत्वाला पुन्हा एकदा मी या ठिकाणी या मंचावर आमंत्रित करते. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्माननीय श्री अमोलजी बाळाचा जमली आहे. म्हणजे या बाजूला माणसं आहेत, या बाजूला माणसं आहेत, नजरेसमोर माणसंच माणसं आहेत. काय फील करतायत?
भाजप युवा मोर्चा सरचिटणीस युवा नेते अमोल बाळासाहेब पाटील यांनी प्रभागातील सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व माता बंधू भगिनींनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि मी ज्या दिवशी ठरवलं प्रतिभाताईंना आपल्याकडे बोलवायचं आणि प्रत्येक जण आपल्या धावपळीत असतं, रोजचं सकाळचं डबा बनवा, स्वयंपाक करा, मुलांचे शाळेत आणा, शाळेतून घरी सोडा, या सर्व गोष्टीतून, या कंटाळवाणेपणातून एक मोकळंपण, एक खेळ झाला पाहिजे, एक आपलं जुनं बालपण देखील आठवलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपला हा छोटासा प्रयत्न होता आणि आपण सर्वांनी याला उदंड असा प्रतिसाद दिल्याबद्दल आपल्या सर्वांसाठी एका जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद.
जय श्रीराम मित्रमंडळ पदाधिकारी कार्यकर्ते तसेच अंबिका मित्रमंडळ पदाधिकारी कार्यकर्ते, आयोजक, विविध क्षेत्रातील मान्यवर, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.